खासदार आदरणीय कोल्हे साहेब, आदरणीय जिल्हाध्यक्ष निरीक्षक साहेब, आदरणीय अण्णा, आदरणीय आप्पासाहेब, सर्व सन्माननीय, माझ्यासमोर बसलेले सर्व सन्माननीय आणि माझ्या पाठीशी असणारे सर्व सन्माननीय. हा तालुका पवार साहेबांचा आहे. जे निवडून गेले ते अपघाताने निवडून गेले, पण दहा वर्ष राहिले. अपघात एका दिवसाचा नव्हता, तो दहा वर्षाचा झाला. अरे कुठं पवार साहेब आणि कुठं हे काय लावलंय तुम्ही? चट्टानों को चटका दे रवानी उसको कहते हैं, और दिल पर नक्श हो जाए कहानी उसको कहते हैं, और लाखों लोगों का नसीब बदल देता है उसको शरद पवार कहते हैं. दिल्लीवरून संदेश आला, दिल्लीवरून निरोप आला, पवारांचा वाडा उद्ध्वस्त करा म्हणजे महाराष्ट्र उद्ध्वस्त होईल. पवारांच्या वाड्याला तडा गेला. त्यांनी देखील, दादांचे माझेही संबंध चांगले आहेत, मी व्यक्तीवर टीका करत नाही, त्यांनी देखील कबूल केलं माझ्या पत्नीला उभं करायला नको होतं. कुठं महाराष्ट्र उद्ध्वस्त झाला? अरे दहा पैकी आठ जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांचा आल्या. आणि बापू एक जागा गेली, तुतारी आणि पिपणी हे लोकांना समजलं नाही, नाहीतर नववी जागा देखील दहा पैकी नऊ जागा शरदचंद्रजी पवार साहेबांचा. मग पवार साहेबांचा पाठीशी महाराष्ट्र आहे. पण जळगाव जिल्हा कठीण झाला. अडीच लाखाने लोकसभेची जागा गेली. भाजपवाले मित्र आहेत आपले, तेही सांगायचे दहा पाच हजाराने तुमची सीट येईल किंवा दहा पाच हजाराने आमची सीट येईल. अरे एका भाजपच्या तर चांगल्या आशयाने सांगितलं तीस पस्तीस हजारापर्यंत तुमची सीट येऊ शकते. कारण अजूनही माझ्या लक्षात नाही, पन्नास वर्ष पवार साहेबांच्या सोबत, पण इथं पराभव का झाला अजूनही मला माहीत नाही. पत्रकारांनी मला समज द्यावी, मी तुमचं समजून घ्यावं, कुठे आमची त्रुटी आहे, कुठे आमची उणीव आहे हे समजून घेतलं पाहिजे. मी आता आपले जयंत पाटील साहेब हे कॅबिनेट मंत्री होते वित्त खात्याचे, मी राज्यमंत्री होतो. या राज्याचं कर्ज मी वित्त राज्यमंत्री असताना ऐंशी हजार कोटी होतं, ते आज आठ लाख कोटी झालेलं आहे, आठ लाख कोटी.
कर्ज कोणाच्या डोक्यावर बसणार आहे? अरे तुम्हाला मुलगा झाला तर पन्नास साठ हजार एक लाख रुपये त्या मिनिटाला तुमच्या मुलाला कर्ज. काय केंद्र शासनाची परिस्थिती? पन्नास वर्षात जितकं कर्ज होतं त्याचं दुप्पट कर्ज दहा वर्षात मोदी साहेबांनी केलं. आणि याच्याकडे लक्ष द्याल की माझ्या गावामध्ये कुठेतरी हे बसवली ते बघाल तुम्ही. आणि तुम्हाला जर रस्ते पाहायचे असतील, अण्णासाहेब तुम्हाला, आप्पासाहेब, गाडीत बसा आणि चोपड्याला या, खड्डे किती हे बघून घ्या. मला एक जुनी आठवण येते, या आता हे पत्रकार नवीन आहेत पण जुन्या पत्रकारांना माहीत होतं, मी एक शेर सांगत होतो त्यावेळी दहा वीस वर्षापूर्वी की ठेकेदार कहता मैं भिखारी हूं, अफसर कहता मैं पुजारी हूं, लाखों लोग गुजर गए लेकिन सड़क कहती मैं कुंवारी हूं. कुंवारी सडक पाहायची असेल तर चोपड्याला या. काय चाललंय माझ्या लक्षात येत नाही. कार्य सम्राट, कार्य सम्राट असतील तर फक्त चोपड्याचाच आमदार आहे. मग त्यांनी दोन हजार कोटी तीन हजार कोटी ते सर्व कार्यसम्राट. काय कार्यसम्राट म्हणायचं? अरे अरुण नगर आम्ही उभं केलं, अरुण नगर उन्हातानात मी उभं केलं, दोन तीनशे घरं आज त्या ठिकाणी भव्य दिव्य अरुण नगर बघा तुम्ही. पण आम्ही असं कधी म्हटलं की चोपड्याचे हितवादी, चोपड्यासाठी हे केलेलं? अरे सहाशे रुपयाला प्लॉट दिला, आज त्याची किंमत सहा लाख रुपये. सहाशे रुपयात प्लॉट दिला. आम्ही काय कार्यसम्राट म्हणून म्हटलं? काय बाबा, छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करतात त्याची? अरे कुठे महाराज? आचारशील, विचारशील, दानशील, धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील सर्वाठाई. कुठं शिवाजी महाराजांनी, कुठं तुम्ही आणि काय बोलता तुम्ही आणि काय वागता तुम्ही? तर जे झालं ते तुम्हाला माहीत आहे. डॉक्टर बारेला साहेब कुठे आहेत? यांनी रस्त्याची अंत्ययात्रा काढली अकोलखेड्याला, रस्त्याची अंत्ययात्रा. तरी आम्हाला शुद्ध नाही. डीपी सर कुठे आहेत? वरडी फाट्यावर आणि याच्यावर बाळासाहेब आज ते अजितदादांच्या सोबत आहे. त्यांनी दोन तीन वेळा रस्त्यांचं हे केलं, काही नाही. धानोऱ्याला मी स्वतः तिथं होतो बसलेलो. पी आय म्हणले, साहेब उठा, तुम्ही आता ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचे आहे. म्हटलं मी शंभर वर्ष जगणार आहे, मला या सर्वांचा आशीर्वाद आहे.
काय झालं, कामं काय झाली? का ते ब्लॉक वगैरे बसवले, आपण नाही म्हणत, त्यांची क्वालिटी तुम्हाला माहीत आहे, मी बोलत नाही. पण काम सुरू असताना कोर्टात जायचं या विचाराचा मी आहे, तर का होणारी कामं देखील होत नाही. आणि म्हणून आज जर पाहिलं तर त्यांना ज्या विचारा दहा वर्षाच्या कालावधीमध्ये एखादा प्रोजेक्ट आणला का तुम्ही चोपड्यात, एखादा कारखाना तुम्ही चोपड्यात आणला का, एखादं काही केंद्र शासनाची राज्य शासनाची उत्तम अशी चांगली अशी शिक्षण संस्था तुम्ही आणली का? अरे चोपड्यात तीन राम मंदिर आहेत, एखाद्या राम मंदिराचा सभा मंडप तुम्ही बांधला का? जरा विचारा प्रश्न. रामाचं नाव घेताना चाललंय कुठं? या सर्व बाबी लक्षात घ्या. मतदान हा तुमचा फार महत्वाचा एक अधिकार तुम्हाला दिलेला आहे. विचारपूर्वक मतदान अत्यंत महत्वाचं आहे. या संबंध बाबी आपण लक्षात घ्या की त्यांनी काय केलं ना आम्ही काय केलं. अरे चोपड्याचं स्मशानभूमी, जीवन भाऊ कुठे आहेत? कुठे होते तुम्ही पंधरा वीस दिवस? या गावावर या शहरावर प्रेम करा. हा, ते नागपूर गणपूर का असेल ते दिल्ली सोडून द्या. अरे स्मशानभूमी बघायला पाच पंचवीस नगरपालिकेचे लोक या ठिकाणी आले. काय कामं झालीत आमची आणि काय कामं झालीत तुमची? उगीच असं माणसं लावून द्यायची, यांना कार्यसम्राट म्हणा, यांना आतापर्यंत झालं नाही ते म्हणा, काय असेल ते म्हणा, पण आपल्याला लक्षात ठेवायचा अधिकार. या वेळेला पवार साहेब म्हणतात की महाराष्ट्रात मविआचं सरकार येणार आणि चोपड्यात राष्ट्रवादीचा आमदार येणार पवार साहेबांचा. पण तुम्ही जर घरी बसून झोपून गेलात तर काम होणार नाही. तुमच्या एकेकाच्या मागे हजार माणसं आहेत. या ठिकाणी ही कार्यकर्त्यांची जी संबंध फळी उभी आहे, चोपड्यासारखं अण्णा तुमची फळी मी पाहिली आहे, आप्पा तुमची फळी आहे, माझी प्रत्येक गावात पन्नास माणसं शंभर माणसं. ज्यावेळी शिवसेना एकत्र होती त्यावेळी ते शिवसेनेच्या शाखेचे हे लावायचे, ही आमची शाखा. अरे प्रत्येक माणसाच्या हृदयात शरद पवारांची शाखा आहे, अरुणभाईंची शाखा आहे. इतकी या ठिकाणी प्रचंड अशी शक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांची आहे. आपल्याला आपले खासदार त्या वेशात आले असते तर किती आनंद झाला असता. पुढची तुमची एक सभा मला घ्यायची आहे.
ही ही पॅन्ट का काय म्हणतात त्याला, ती काही चालणार नाही. त्या वेशेत या, अरे माझी मतं दुप्पट होऊन जातील. कुठे छत्रपती शिवाजी महाराज, आचारशीळ, विचारशीळ, दानशीळ असा आणि संबंध त्यांचा छत्रपती शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, अरे काय माणसं होऊन गेलीत ती. आणि तोच विचार घेऊन आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार, तो विचार घेऊन पुढे येत आहेत आणि म्हणून त्यांना आपण जाणता राजा म्हणतो. मी आपल्याला विनंती करतो, सर्व इच्छुकांना विनंती करतो, साहेब माझ्याकडे तर पाचच आहे, अमळनेरला नऊ आहेत. आता प्रत्येकाला निलमताई, प्रत्येकाला असं पाहिजे की मला शरदचंद्र पवार साहेबांचं राष्ट्रवादीचं तिकीट पाहिजे. जास्त वेळ घेत नाही, जरा उशीर झाला, मी दिलगिरी व्यक्त करतो, पण खासदार साहेबांनी, प्रदेश अध्यक्षांनी आपले विचार मांडावेत अशी विनंती करतो आणि माझे चार शब्द संपवतो. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हम तुम्हारे साथ हैं.